झाली का तुमची तयारी? निघाला आता. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता भाऊबीजीच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. आमची भाऊबीज झालेली आहे आणि आता स्नेहाला जायचं होतं. मी तुम्हाला जसं सांगितलं होतं की स्नेहा तिच्या माहेरी चाललेली आहे, तर तसंच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते की स्नेहा तिच्या माहेरी चाललेली आहे. त्यांची गडबड चाललेली आहे की आवराआवर करायची किंवा मग निघायचे, कारण सकाळचे 10:30 वाजून गेले होते, त्याच्यामुळं लवकर लवकर आवरायचं होतं म्हणून ते निघालेले.
बघ चांगली बाहेर पण तेवढ्या
चालली स्नेहा चालली. आता फॅशनच आहे तशी, एवढ्याशाची बाळाची फॅशन नाही.
तेवढ्या म्हणजे ती कशी म्हणते नाही, हीच चांगली.
एवढ्या ती म्हणत होती एवढ्याशा म्हणलं नको ते.
ती ती कॅटेगरी वेगळी ड्रेसची तशी आहे.
हेच छान दिसते.
ही चांगली, ही असंच आहे.
हा, ही छान वाटते असे.
थीम आहे ही.
चलो चलो चलो, मी चप्पल
बारकीला बोलू.
चल बाकी
घालू.
ओढणी कुठे ठेवली?
बापू काय
चलो, स्नेहा चालली, बारकी चालली.
सेल्फी काढते
अरे चल बाबू.
का? चल बाकी जा.
पाण्याची बाटली कुठे आहे? त्यात आहे कशात? त्यात आहे.
तू पण चालला? अरे लवकर ये. हा,
ए, चल बारकीला म्हणा.
हा काढ फोटो. चल.
ए, जाऊ का स्नेहा? नीट जा, पोचल्या फोन.
हा, चांगलं आहे.
अरे बाय.
ए, मोर उडू दे लवकर तिला म्हणाव.
तिला म्हणा परत येणार आहे.
तिला म्हणा मोर उडू दे लवकर.
<laughs> गाठ नाही आता परत.
येणार आहे ना पोरांना घ्यायला?
नाही, कशाला काय मारते.
जायचंय की मग जावा की तुमचं तुम्ही.
<laughs>
आमचं आम्ही येतच राहतो.
मी तर म्हणलंय, ती म्हणली मी नाही येत.
तिला जाता जाता सोडा आणि जावा पुढं.
<laughs>
अगं माझं बोलका कुठं गेलं?
आणि लावू द्या माझ्यापाशीच.
बोलक्या
बाळा चालली तू तर बाय कर.
हो बाय करते ती.
बाय बाय बाय, या जाऊन हो का.
तिचं काय नाही.
बाय. हा बाय कर दे. हा बाय.
यायचंय
चालली चालली
अयो
यायचंय यायचंय यायचंय.
ग, चालली ग, चालली.
बघ बाया किती छान दिसते. छान दिसतोय ड्रेस.
न मला हे असं धर. हा,
मामाला पप्पी घेऊन दे. मला तू पप्पी पण नाही दिली, काय पण नाही दिली. असं असतं का?
जायचंय. हो हो हो, हो, लवकर.
बाय
पिलू.
Bye bye.
Bye.
तिला धर की, तिला घे की तवर. नका रडवू.
जायचं जायचं जायचं
बसायचंय.
तिला झोप आली ग.
झोप आली.
जायचं.
ए तिच्या अंगावर टाका, सावली कर.
शाल घेतली का?
काय नाही, तिला म्हण नाही आता तिकडे फोन केला.
जायचंय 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 केलं.
ए, उशीर होतोय, जाऊ दे, चल.
जावा जावा, लवकर या.
काय सांभाळून जा रे.
ए नीट जा बर का.
म्हणून बाय, चल आता.
तो पाया पडती कशी पट्टी एकाच पायात आहे.
शुरू किया जाए, लांबून काढला जाय, लांबून निकाला जाय.
तुम्ही दिसणार नाही साडीमध्ये.
तिकडून नाही, इकडं जा ना सरळ.
सॉरी.
तुझी मम्मी म्हणली अशा तिला चांगले म्हणत होते, अगं तिला लय मोठं आहे. नाही, तिला बारका होतो. आता दिसत दिसत ना, आता किती दिवस झाले तिला बघितलेलं तेव्हा लागत आहे तिला येईल. नाही, तिला येत नाही, तिला मोठा मोठा. मग ते कसं झालं पण आता काय का नाही.
तर इथं रोहिणी आणि मी कपडे धुवत होतो आणि कपडे धुता धुता गायत्री पण आली होती. तर गायत्रीले आम्ही तिघीजणी गप्पा मारत मारत असं बोलणं चालू होतं. भरपूरच कपडे होते, कारण भरपूर लोक होते, तुम्हाला तर माहितीच आहे, सगळेजण एकत्र झाल्यावर काम भरपूर पडत असतं. तसं तर मम्मी गेल्यावर म्हणजे मी तिकडं गेल्यानंतर थोडंफार काम करू लागते, हे कर ते कर. आणि रोहिणी असले ना ती तर करते म्हणजे करतेच, चालूच असतो तिचा हात. मी गेले तर थोडंसं निवांत वगैरे असतो, पण ती कामचं करतच असते. तर आम्ही दोघीजणी इथं कपडे धुवत होतो आणि म्हटलं मम्मीला तेवढंच आराम भेटेल किंवा आता बाळातपणाचं काम आहे, ताईचं बाळातपण झालं आहे, त्याच्यामुळं मग बाळाचं असतं, तिचं टायमावर जेवण वगैरे, तर बाळातपणाचं काम भरपूर वाढलेलं असतं, त्याच्यामुळं मग मी मदत करते. <clears throat> आणि एक मला आज कमेंट आली की ताई तुम्ही तुमच्या गावाला म्हणजे तुमच्या माहेरी गेल्यानंतर भरपूर लाडात येता किंवा भरपूर लाडात बोलते असं तसं. तर हो, मला आवडतं माझ्या आईबापासमोर लाडात यायला. कोणाला नाही आवडत? आपण सासरी जेव्हा असतो तेव्हा आपल्या ह्या सगळ्या, मी ज्या कालच्या व्हिडिओमध्ये बोलले, सासरी असलो तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींना हे करावं असं वाटतं, करायला लागतं. मला ना पहिल्यापासूनच असं लाडात बोलण्याची, माझ्या मुलांना पण मी तसंच लाडात बोलते, चिडवते. माझ्या मिस्टरांबरोबर पण तसंच असतं, पण बाकीच्या लोकांबरोबर नाही आपण करू शकत. जे आपण आईवडील आहेत आपले, तर त्यांच्यासोबत आपण लाडात नाही येणार तर दुसऱ्या कोणासोबत येणार? त्यांच्यासमोर लाडात येणार नाही तर मग काय, ते आपला लाड नाही करणार तर आपला लाड कोण करणार, बरोबर का नाही? तर त्यांच्यासमोर नाही येणार तर कोणासमोर? तर हो, मी मान्य करते की हो, माहेरी गेल्यानंतर मी भरपूर लाडात येते आणि छान वाटतं मला, कारण हे दिवस परत नाही.
जे आहे ते जगून घ्यायचं, परत कोणासमोर परत कोणापुढे लाड करायचे. एक वर्षातून दोनदा माहेरी जायचं आणि त्या 2-3 दिवसातच तेवढं भरपूर लाडात यायचं, तेवढं येऊन घ्यायचं आणि नंतर जे सासरे आल्यानंतर एकदम समंजसपणाने वागावं लागतं. तुम्हाला नाही लाडात येऊ वाटत का माहेरी गेल्यानंतर? मी तर येते बाबा, आणि मला हे कोणीच माझ्यापासून हे हिरावून नाही घेऊ शकत किंवा कोणी असं किती काही बोललं तरी मी माझं जे आहे ते तसंच वागणार. तर चला, <clears throat> असं आहे. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.